काँग्रेसचे खासदार विशाल पाटील यांचे डिजिटल फलक महापालिकेने जप्त केल्याने काँग्रेस शहर कमिटीतर्फे महापालिका कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. खासदार विशाल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणारे डिजिटल फलक मिरज शहरात झळकले होते. या डिजिटल फलकाची परवानगी नसल्याने महापालिका अतिक्रमण विरोधी पथकानं डिजिटल फलक उतरून जप्त केले. या घटनेमुळे मिरज शहर काँग्रेस कमिटी पदाधिकारी तसेच विशाल प्रेमींनी तीव्र संताप व्यक्त करत महापालिका मिरज विभागीय कार्यालय इथं ठिय्या आंदोलन करून तीव्र शब्दात महापालिका प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. शहरामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे बेकायदेशीर डिजिटल फलक असताना भाजप पक्षाच्या दबावाखाली एकतर्फी कारवाई करत खासदार विशाल पाटील यांचे डिजिटल फलक काढून जप्त केल्याचा आरोप संजय बापू मेंढे यांनी केलाय. जोपर्यंत विशाल पाटलांची माफी मागून काढलेले डिजिटल फलक आहे त्या ठिकाणी लावलं जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशारा शहर अध्यक्ष संजय बापू मेंढे यांनी दिलाय.
आज सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय विशालदादा पाटील यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि दादावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या मिरज शहरामध्ये त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छाचे बोर्ड या ठिकाणी लावण्यात आले होते. त्या ठिकाणचा बोर्ड आज या ठिकाणी महापालिका प्रशासनानं पोटतिडकीनं कोणाच्या तरी प्रेशर खाली येऊन या ठिकाणी आज काढण्यात आलेले आहेत. खऱ्या अर्थाने या मिरज शहरामध्ये कालपासून काल परवा चार दिवस आठवडाभर महिना वर्षभर झाले गेले हजारो बोर्ड या ठिकाणी या महानगरपालिकेमध्ये लागलेले असताना कुठल्याही अधिकाऱ्याच्या डोळ्याला तो बोर्ड कटला कुणाचा दिसला नाही. पण आज विशालदादा पाटील खासदारांचा वाढदिवस असल्याने कार्यकर्त्यांनी लावलेले बोर्ड मात्र त्यांच्या डोळ्याला दिसत आहेत. हे जाणीवपूर्वक केलेलं कटकारस्थान आहे. हे जाणीवपूर्वक त्यांनी या ठिकाणी काढलेलं आहे. त्यांना हा खासदार नको होता का? हे प्रशासन कुणाच्या दबावाखाली, कुण्या पक्षाच्या दबावाखाली येऊन काम करतंय का, अशी विचारणा आम्हाला या ठिकाणी आज करावी लागणार आहे. कारण दादावर प्रेम करणारे लोक भरपूर आहेत, चाहते भरपूर आहेत आणि त्यांचं कुठेतरी म्हणजे खच्चीकरण करायच्या दृष्टीनं त्यांनी आज या ठिकाणी बोर्ड काढलेला आहे. आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं, सर्व दादावर प्रेम करणाऱ्या वतीनं, ते प्रेम करणाऱ्याच्या वतीनं या घटनेचा आणि या महापालिका प्रशासनाचा आज आम्ही धिक्कार करतो, त्यांचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. महापालिकेमध्ये आजही शेकडो बोर्ड आहेत, त्या बोर्डाची कुणी परमिशन घेतली होती? आता हजारो बोर्ड या ठिकाणी लावलेत, विना परमिशन लावलेले आहेत आणि त्याची कोणाची परमिशन त्यांनी विचारलेलं नाही किंवा लावलेलं नाही. आज रात्री लावून त्यांना सांगितलेलं नाही. आज त्यांना जाणीवपूर्वक खासदारचे बोर्ड कसे काढतात?
कुणाचे बोर्ड अगदी बारके बारके बोर्डांचे बोर्ड या ठिकाणी हजारो बोर्ड या ठिकाणी लागलेले आहेत, त्यांच्यावर कुणावर कारवाई केलेली नाही. कुठल्या परमिशन किती लोकांनी घेतली होती हजारो बोर्डाची आम्हाला दाखवू दे या ठिकाणी. आम्हाला या ठिकाणी जाणीवपूर्वक हे करत आहेत. आम्ही खासदारांच्या कानावर घालू. काँग्रेस पक्षाच्या वतीने अशा पद्धतीने जर का काँग्रेस पक्षावर, काँग्रेस पक्षाच्या कुठल्या नेत्यावर आणि जाणीवपूर्वक काँग्रेस पक्षाचं खच्चीकरण करायच्या दृष्टीनं जर का महापालिका प्रशासन अशा पद्धतीने राबवणार असेल तर आम्ही महापालिकेच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं महापालिकेच्या वतीने विरोधात तीव्र आंदोलन छेडू.
कुणाचं?